नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. ajitpawar यांची दादागिरी आणि anjanakrishna यांची दबंगगिरी, कोण पडलं भारी? तर या सगळ्या घटनांमध्ये आपण पाहिलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये काही अवैध काम चालू होतं आणि त्या ठिकाणी anjanakrishna ह्या कठोर कारवाई करण्यासाठी गेल्या असताना तेथील कार्यकर्त्यांनी डायरेक्टली फोन लावला उपमुख्यमंत्री अजित पवारांना आणि अजित पवारांनी थेट त्यांच्याशी संवाद साधला anjanakrishna यांच्याशी. एखाद्या I P S अधिकाऱ्याला बोलत असताना ajitpawar म्हणतात की तुमच्यामध्ये एवढी हिंमत कुठून येते आणि मीच तुमच्यावरती ॲक्शन घेईन, आताच्या अथवा त्या कारवाया थांबवा, नाहीतर मी ॲक्शन घेतल्याशिवाय राहणार नाही. आता I P S अधिकारी anjanakrishna ह्या मात्र घाबरल्या नाहीत. तुम्ही खरंच उपमुख्यमंत्री आहेत का, तर याची चौकशी करण्यासाठी त्यांनी प्रश्न केला. तर त्यावर अजित पवारांनी जे काही उत्तरं दिलं ते उत्तर ऐकून महाराष्ट्र हैराण झाला. कारण की त्यांनी जो प्रश्न विचारला अजित पवारांनी की कुठून येते तुमच्यामध्ये एवढी हिंमत, तर I P S अधिकाऱ्यांमध्ये एवढी हिंमत येणं साहजिकच आहे की त्यांच्यामध्ये एवढी हिंमत अभ्यासातून येते, मेहनतीतून येते, केलेल्या कठोर परिश्रमातून येते आणि घेतलेल्या शिक्षणातून येते. त्यांची एक जिद्द असते की लहानपणापासून जो काही अभ्यास केलेला आहे काहीतरी समाजासाठी देणं आहे आणि समाजाचे काहीतरी ऋण फेडायचे आहेत आणि म्हणून अधिकारी एक स्वप्न म्हणून असतं आणि म्हणून अधिकारी बनतात ते स्वप्न समाजसेवेचं पूर्ण करण्यासाठी. आणि तेव्हा जर प्रत्येक राजकीय पुढाऱ्याला घाबरतच राहिलं तर आपल्या स्वप्नांचा काय होणार, मग त्याच्यामध्ये काही फायदाच नाही I P S अधिकारी झाला तरी. पण सगळेच I P S अधिकारी असे घाबरणारे नसतात. आता या राजकीय पुढाऱ्यांनी आतापर्यंत अधिकाऱ्यांना असंच दाबून ठेवलेलं आहे, पण एखादा अधिकारी यांच्या वरचा निघतो की तो सत्य ह्या मार्गाने चालत असताना कोण उपमुख्यमंत्री आहे आणि कोण मुख्यमंत्री आहे, जर चुकीच्या गोष्टींना तुम्ही समर्थन देत असाल तर तो अधिकारी निश्चितच स्वतःच्या मार्गाने सत्याच्या मार्गाने चालत असतो. मग इथे I P S अधिकारी आहेत आणि ज्यांच्यासाठी बोलायचे ते कार्यकर्ते ajitpawar गटाचे आणि त्यांच्यासाठी बोलत आहेत उपमुख्यमंत्री ajitpawar. आता यांच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत काय काय महाराष्ट्रामध्ये कामगिरी केली म्हणजे ajitpawar गटांच्या कार्यकर्त्यांनी, तर उभ्या महाराष्ट्राने मागील काही काळामध्ये पाहिलेलीच आहे. आणि काय काय केलेलं आहे म्हणाल तर माणसांचे आणि माणुसकीचे तुकडे तुकडे ajitpawar गटाच्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत केलेले आहेत. आणि तरी पण कार्यकर्त्यांसाठी ह्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बोलावं, तेही I P S अधिकाऱ्यांनी, यांनी दहा वेळा विचार केला पाहिजे की पुढच्या अधिकारी महिला आहेत, जाऊ द्या, महिला महिला म्हणून हे म्हणतात की महिला म्हणून काही बी माफ करायचं का, तर ठीक आहे, एक I P S अधिकारी हे तर लक्षात घ्यायला पाहिजे होतं ना, महिला तर आहेत त्या गोष्टीचा तर तुम्ही आदर राखलाच नाही. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये तर महिला म्हणून आदर राखावा, सन्मान राखावा ही गोष्ट तर पार तुम्ही काळाच्या पडद्याच्या आडच नेलेली आहे. पण I P S अधिकारी आहेत आणि ज्यांच्यासाठी तुम्ही बोलत आहेत ते कार्यकर्ते आहेत, ते तुमच्या गटाचे आणि तुमच्या गटाच्या कार्यकर्त्यांचे बिझनेस काय आहेत हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, कारण ते तुमच्याच आशीर्वादाने चालतात.
आणि अशा बिझनेसला कुठं आळा घालायचा असेल, अवैध बिझनेसला कुठं आळा घालायचा असेल, अवैध धंद्यांना कुठं आळा घालायचा असेल तर अधिकाऱ्यांनी समोर यायचंच नाही का? का तुमचीच दादागिरी ऐकून घ्यायची? तुम्ही दादा झालात पण गुंडांचे दादा झालात, जनतेचे दादा कधी झालात का ajitpawar? गुंडांचे दादा होणं सोपं आहे पण जनतेचे दादा होणं खूप अवघड आहे. जनतेचे दादा व्हायचं असेल तर जनतेचे कामं करावं लागतात आणि गुंडांचा दादा व्हायचं असेल तर मग तुमच्यासारखे फोन करावं लागतात गुंडांना सोडवण्यासाठी. आणि अनेक वेळा हे जे गुंड वाढत गेले, या गुंडांची वेल सारखी वाढत गेली ही तुमच्यासारख्यांच्या फोनमुळेच. कमीत कमी आता महाराष्ट्राला कळालं anjanakrishnaमुळे की हे गुंड वाढत का आहेत महाराष्ट्रामध्ये, तर तुमच्यासारख्यांचे फोन प्रत्यक्ष येतात, कारवाई थांबवा म्हणून वाढत आहेत. मागील काळामध्ये संतोषभाऊ देशमुखांचा आपण पाहिलंच आहे, तर ते सगळे तुमचेच कार्यकर्ते होते. कोणी तालुका अध्यक्ष आहे, कोणी जिल्हा अध्यक्ष आहे तुमच्या गटाचं, कोणी त्याच्यातलं प्रसारक प्रचारक आहे, कोण काय काय आहे तुमच्या गटातलं. आणि त्यांनी केलं काय, तर माणुसकीचे तुकडे तुकडे केले, माणुसकीला काळीमा फासली. त्यांच्यासाठी ना माणसं माणसं राहिले ना माणुसकी शिल्लक राहिली. तुमच्या गटासाठी बनलाय फक्त महत्त्वाचा पैसा, आणि कुठून मिळवायचा तर तुमच्याकडे एकच मार्ग आहे, अवैध बिझनेसमधून, अवैध धंद्यामधून मिळवायचा. हे का आहे तुमच्या गटाकडे असं? अनेक मार्ग आहेत पैसा मिळवण्याचे. असं नाही की इतिहासामध्ये एखाद्या राजांनी धन मिळवलंच नाही किंवा सगळे राजे निर्धनच राहिले इतिहासामध्ये. तुमच्यापेक्षा पण, तुमच्या गटापेक्षा पण खूप श्रीमंत राजे ह्या देशाच्या इतिहासामध्ये होऊन गेले. पण प्रत्येक राजाने जे काही सतशील राजे झाले त्यांनी पण धन मिळवलंच, पण तुमच्यासारख्या अवैध मार्गांनी नाही मिळवलं. धन मिळवण्याचे अनेक मार्ग असतात, अनेक चांगल्या मार्गाने धन मिळवता येतं, पण तुमच्या गटाचा प्रॉब्लेम काय आहे, समस्या काय आहे हेच अजून कळालं नाही की फक्त अवैध मार्गानेच धन मिळवणे हाच तुमच्या गटाचा बिझनेस झालेला आहे. का आहे अवैध मार्गाने? आणि अवैध त्या अवैध मार्गामध्ये जर कोणी एखादा सत्पुरुष आला तर त्याचे तुकडे तुकडे करायचे आणि त्यावर जर कोणी कारवाई करायला गेलं तर मग प्रमुखांनी प्रत्यक्ष तिथे प्रत्यक्ष फोन करायचे आणि कारवाया थांबवा आत्ताच्या आत्ता म्हणायचं, नाहीतर मी अधिकाऱ्यांवर ॲक्शन घेईन म्हणायचं. हे कुठेतरी या महाराष्ट्राच्या इतिहासाच्या कुठल्या तरी पानावर बसवता येतं का याचा विचार अजित पवारांनी केला पाहिजे, नाहीतर मग स्वतःचा पक्ष बरखास्त केला पाहिजे, जाळून टाकला पाहिजे, आग लावली पाहिजे अशा पक्षाला. अशा पक्ष कामाचे नाहीत जे माणुसकीचे तुकडे करत आहेत. काय आहे की आत म्हणजे काही महिने तरी उलटलेत का की तुमच्या गटाचे असे विध्वंसक जेलमध्ये कोंडलेत नेऊन, अजून त्यांना फासावर लटकवायचं राहिलेलं आहे की तुम्ही दुसरे तयार करत आहेत गुन्हेगार.
का असं का केल्या जात आहे नेमकं? आणि I P S अधिकाऱ्यांमध्ये एवढी दादागिरी कुठून येते म्हणण्यापेक्षा प्रश्न असा पडलेला आहे की तुमच्यामध्ये एवढी दादागिरी कुठून येते? तुम्ही तर लोकप्रतिनिधी आहेत, लोकांचे सेवक आहेत, लोकांनी सांगितलेले कामं तुम्हाला करावे लागतात, पण तुम्ही कामं सांगायची इतरांना आणि तुम्ही दादागिरी दाखवून द्यायची, माझ्याकडे पावर आहे म्हणायची. तुमच्याकडे जी पावर आहे ती लोकांची पावर आहे, तुमची स्वतःची पावर नाही आहे ती. येथील प्रत्येक माणसांनी आपलं केलेलं मत, तुम्हाला दिलेलं मतदान आणि तुम्हाला निवडलेलं लोकप्रतिनिधी म्हणून ही लोकांची पावर आहे. लोकांनी जर काढून घेतली तर तुमची पावर शून्य आहे. म्हणून तुम्ही कोणती पावर दाखवतात नेमकं? आमच्याकडे मंत्रालय आहे, आमच्याकडे गाड्या माड्या आहेत, हे सगळं लोकांमुळे आहे. लोकांनी उठाव केला तर एका सेकंदात तुमची पावर, तुमची किंमत शून्य होते. पण तुम्ही लोकांची जाणीवच ठेवत नाहीत. I P S अधिकारी आहेत त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर भरत्या ज्या झालेल्या आहेत टेबलाखालून घेऊन देऊन त्या माहिती आहेत आपल्याला कशा झालेल्या आहेत वगैरे, ग्रामसेवक भरत्या, शिक्षक भरत्या, ह्याचे सगळे पुरावे आणि याच्यातले अनेक जे मधातले भ्रष्टाचारी होते ते जेलमध्ये सडत आहेत. तशा एखाद्या प्रकरणातून अधिकारी झालेल्या नाही, ते तुमच्यासारख्या भ्रष्टाचारांच्या घरातून आलेल्या नाही आहेत अधिकारी. त्या anjanakrishna सामान्य घरातून आलेल्या आहेत. आणि सामान्य घरातून एखादी मुलगी जेव्हा अधिकारी बनते, तिचे स्वप्न आणि तिचं काम त्यामुळे सत्य असतं, ज्यामुळे की ती सामान्य घरात जन्मलेली असते. भ्रष्टाचारांच्या घरात जर जन्मलेली असते ती अधिकारी, तर मग तिचे विचार तुमच्यासारखे भ्रष्टाचारी असते. तिने तात्काळ तडजोड केली असती त्या कामाच्या संदर्भातली आणि तिथून निघून गेली असती पैशाची पेटी घेऊन. पण ती सामान्य घरातून आलेल्या असल्यामुळे तिच्यावर भ्रष्टाचाराचे संस्कार नव्हते आणि म्हणून तिने ॲक्शन घेतली. आणि तुम्ही त्यांना असं बोलायचं, तुमच्या दादागिरीने बोलायचं आणि वरून म्हणायचं मी दादा आहे. कुणाचे दादा झाले आतापर्यंत? येथील माता भगिनींचे कधी दादा झाले नाहीत. येथील माता भगिनींना तर, महाराष्ट्रातील माता भगिनींना तर अजून दादाच मिळालेला नाही. मिळाला असता तर तात्काळ इथले अन्याय अत्याचार माता भगिनींवरचे थांबले असते. तुम्ही गुंडांचे दादा होऊन गुंडांना अभय देता वेळोवेळी, याचं उदाहरण उघड्या डोळ्यांना दिसलं, या महाराष्ट्रातील सगळ्या उघड्या डोळ्यांना दिसलं. आतापर्यंत तुम्ही जे फोन करत होते पुढारी म्हणून तुमच्या कार्यकर्त्यांना सोडवण्यासाठी, अर्थात गुंडांना सोडवण्यासाठी, तर लोकांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं नव्हतं ते. पण या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या, प्रामाणिक I P S अधिकाऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला उघड्या डोळ्यांनी दिसलं की तुम्ही पुढारी म्हणून सत्तेचा कसा उपयोग करता. हे कार्यकर्ते नाहीत तर अर्थात प्रत्यक्ष गुंड सांभाळून ठेवता तुम्ही. कशाला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये गुंड कार्यकर्त्यांना, कार्यकर्त्याच्या नावाखाली?
सगळा विध्वंस घातलाय. एकच उपाय आहे, हा विध्वंस कमी करायचा असेल आणि माणुसकी टिकवून ठेवायची असेल तर तात्काळ ajitpawar गटाचा तो पक्ष बरखास्त करणे, पेटवून देणे, आग लावणे किंवा श्राद्ध घालणे त्या पक्षाचं. अनेक वेळा सांगितलेले, अनेक वेळा सगळ्यात जास्त विध्वंस घातला या गटाने. आणि तुमच्या त्या दोन चार आहेत पुण्या मुंबईमध्ये बसून, त्या त्यांना काय बोलतात, लगेच येतात घशामध्ये काहीतरी मांजर अटकल्यासारखं बोलत बोलत येतात, anjanakrishnaंना आम्ही कोर्टामध्ये खेचणार. कोर्टामध्ये anjanakrishna I P S अधिकाऱ्यांना खेचायला एवढं सोपं वाटलं का? उभा महाराष्ट्र पाठीमागे राहतो, असू द्या I P S अधिकारी असल्या तरी पूर्ण महाराष्ट्र पाठीमागे राहतो त्या अधिकारींच्या. का राहतो? तर प्रामाणिक काम आहे. तुमच्यासारखे कार्यकर्ते नाही आहेत ते नापास होऊन मागच्या दरवाज्यातून साहेबाच्या खुर्चीजवळ जाऊन बसून कार्यकर्ता पद घेण्यासाठी. आणि तुमचे दोन तीन पिलावळं पडलेलेच असतात आपल्या नेत्याकडून बोलायला. आलं मिटकरी लगेच तिकून, हां anjanakrishna यांच्या कागदपत्रांची पडताळणी करा आणि त्या अधिकारी कशा बनल्या त्यांची पूर्ण चौकशी करा. तुमच्यासारखे नाहीत ते भडवे चमचेगिरी चाटूगिरी करायला, हे चाटू आहेत. लगेच अजित पवारांचं पूर्ण उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्रांनी पाहिलं की हे कसं गुंडांना अभय देतात की तू हे चाटू दोन चार तयारच झाले बोलायला, चमचे की आलेच बोलायला पुढे. तुमच्यासारखं ज्यांची ग्रामपंचायतचा सदस्य होण्याची पात्रता नाही, योग्यता नाही, ते मागच्या दरवाजांनी विधान परिषदेमध्ये जाऊन आमदार व्हायचे, काहींनी मंत्री व्हायचं मागच्या दरवाजातून जाऊन, छुप्या मार्गांनी जाऊन. आणि तुम्ही एखाद्या अभ्यास केलेला प्रामाणिक हुशार मध्यम वर्गातील घरामध्ये जन्मलेल्या, सामान्य कुटुंबात जन्मलेल्या एखाद्या मुलींच्या कागदपत्रांची पडताळणी करायला आणि चौकशी लावायला तुम्ही कोण? त्याच दिवशी ते अधिकारी झालेत खरे, ज्या दिवशी उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा त्या घाबरल्या नाहीत. खरे भारतीय अधिकारी यालाच म्हणतात. उपमुख्यमंत्र्यांचा फोन आला तरी उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं त्यांनी की बघा हे लोक कसे गुंडांना अभय देतात. सामान्य माणसांना जर एखाद्या अडथळा आणला असता त्या ठिकाणी कामामध्ये तर सामान्य माणसावरती तात्काळ कारवाई करण्यात आली असती की प्रशासकीय कामामध्ये अडथळा आणल्याच्या कारणासंदर्भात यांच्यावरती कारवाई करण्यात येत आहे. पण उपमुख्यमंत्री म्हणून प्रशासकीय कारवाईच झाली पाहिजे ना, जी सामान्य माणसावर केली जाते तीच झाली पाहिजे उपमुख्यमंत्र्यावर सुद्धा.
आणि हे काय आहेत चाटू चमचे इकडून तिकडून कार्यकर्ते म्हणून पुढे येतात की लगेच आपल्या गटाचा दिसला की त्याच्यासाठी असे कुत्र्यासारखे तुटून पडतात बोलायला. मग त्या कितीही गुन्हेगार असू द्या, काहीही असू द्या, त्याच्यासाठीच तुटून पडतात. सत्याची बाजू यांच्यासाठी काहीच नसते. त्या मिटकरींसारखे एकीकडे छत्रपती शिवरायांचं नाव घेत हनुमान चालिसा गात असं करत तसं करत भाषणं करायचे आणि एकीकडे गुंडांची बाजू घ्यायची. काय गरज आहे? आज तुमच्या का कार्यकर्त्यांनी काय काय केले मागील काही महिन्यामध्ये, सगळ्या महाराष्ट्राने पाहून सगळा महाराष्ट्र रस्त्यावर उतरलेला आहे आणि तरीसुद्धा तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांसाठी अर्थात गुंडांसाठी डायरेक्टली व्हिडिओ कॉल करता. माझा चेहरा नीट लक्षात ठेवा. यानंतर काही तुमच्या आवाज अधिकाऱ्यांनी असा ऐकवत बसायचा का, ओळखीचा करायचा का, माझा आवाज ओळखीचा नाही का म्हणून? मग तुम्ही एक रिंगटोन बनवून द्यायला पाहिजे आता, का बनवून घ्यायचे अधिकाऱ्यांनीच, दिवसभर ऐकायचा तुमचा आवाज आणि मग तो आला, हॅलो मी ajitpawar बोलतो की बापरे, मग लगेच अधिकाऱ्यांनी हां हां आम्ही कुठलीही कारवाई करणार नाही, तुमचा फोन आला, तुमचा आवाज आम्ही ऐकला, असं करत बसायचं का यानंतर अधिकाऱ्यांनी? संतोष भाऊ देशमुख असतील, महादेव भाऊ मुंडे असतील, यांच्या ज्या घटना घडल्या त्या ह्याच गोष्टीमुळं तुमचे असे कॉल येतात, व्हिडिओ कॉल्स येतात अधिकाऱ्यांना. हे आता स्पष्ट झालं. आतापर्यंत फक्त सांगत होते त्यांचे कुटुंबीय, संतोष भाऊ देशमुखांचं कुटुंबीय सांगत असेल, महादेव भाऊ मुंडेंची पत्नी सांगत होती की ह्या कारवाया का थांबवल्या जातात, तर ह्या नेते लोकांचे, पुढारी लोकांचे असे फोन अधिकाऱ्यांना येतात. हे फक्त ते जीव तोडू तोडू सांगत होते, पण तुम्ही तर असा पराक्रम केला की त्यांना आता सांगण्याची यानंतर गरज पडत नाही. आता तुम्ही दाखवून दिलं की आम्ही कसे फोन करतो आमच्या गुंडांसाठी. नुसते फोन नाही तर आम्ही व्हिडिओ कॉलसुद्धा करतो आणि आमचा चेहरा दाखवतो. हा चेहरा नीट लक्षात ठेवा, नाहीतर पुढे आम्ही आहेत. मग इथपर्यंत तुमची मजल चढली. यानंतर याद राखा, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील नाही उपमुख्यमंत्री असतील, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते. मर्यादेपर्यंतच दादागिरी चालवा. नुसतं दादा म्हणून घेऊन पुढं गिरी लावता आणि दादागिरी चालवता, महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी चालवता, तर काहीतरी मर्यादा असते. मर्यादेच्या पलीकडे जर हे गेलं तर या महाराष्ट्रामध्ये लोक रस्त्यावर येऊन तुम्ही जी दाखवता दादागिरी ती लोक दाखवतील तुमच्यावरती दादागिरी, लाथाडून तुम्हाला बाहेर काढतील लोक. तुम्ही कुणावरती दादागिरी चालवताय? आज प्रत्येक कुटुंबातून जर एखाद्या मुलांचं स्वप्न असेल की आम्हाला असं I P S अधिकारी बनायचं आहे, त्यांनी काय लक्षात घ्यायचं आता की I P S अधिकारी बनल्यानंतर असं दबावाखाली ठेवतात, असे दादागिरी दादा लोकांचे भाई लोकांचे असे फोन येतात आणि आम्ही ॲक्शन घेऊ म्हणतात, त्यांचे असे गळे दाबल्या जातात, त्यांचं असं कामकाज दाबल्या जातं. हेच धडे मिळाले ना. पुण्या, मुंबई, लातूरमध्ये जे कोणी आता परीक्षेची तयारी करत आहे I A S I P S बनण्याची, त्या मुलांना धडे काय दिले तुम्ही? पुढे तुम्ही I P S अधिकारी, I S अधिकारी बनल्यानंतर असंच आमच्या आवाजाखाली दबून राहावं लागतं. आमचा आवाज आल्याबरोबर तुम्हाला जागीच बसावं लागतं. हाच संदेश तुम्ही दिलाय का ajitpawar या महाराष्ट्रातील विद्यार्थी वर्गाला, अभ्यास करणाऱ्या वर्गाला? हाच दिलाय ना संदेश? बाकी काय दिले याच्या व्यतिरिक्त? कुठली शिकवण द्यायलेत? भाषणासाठी आल्यानंतर यशवंतराव चव्हाणांचं नाव घ्यायचं, आम्ही यशवंतराव चव्हाणांचे वैचारिक वारसा पुढे चालवतो म्हणायचं. हा आहे का यशवंतराव चव्हाणांचा वैचारिक वारसा? कुठे होते आपले यशवंतरावजी चव्हाण? कुठे होते आपले थोर महान नेते? आणि कुठे आहेत तुम्ही? यानंतर यशवंतराव चव्हाणांचं तुम्ही नावसुद्धा घेत जाऊ नका आणि शोभणारसुद्धा नाही. तुम्ही तुमच्याच चले चपाटे, हे मिटकरी फिटकरी, त्या दोन चार बसलेल्या तुमच्या कार्यकर्त्या पुण्या मुंबईतून, त्या त्यांचे यांचेच नावं तुम्ही घेत जा, त्यांचेच नावं तुमच्या तोंडामध्ये शोभतात. आणि येथील विद्यार्थी वर्गाला हे संदेश कदापिही देऊ नका की अधिकारी बनल्यानंतर तुमचं काय होणार आहे. असेच जर संदेश द्यायचे असतील तर तुम्ही घरात बसा, चांगल्या लोकांना खुर्चीवरती येऊ द्या आणि चांगले अधिकारी मग कामं करायला लागतील. कारण अधिकारी, प्रशासन आणि शासन हे जनतेसाठी आहे, तुमच्या कार्यकर्त्यांसाठी आणि चाटूंसाठी नाही, हे नीट लक्षात ठेवा. आपल्या प्रतिक्रिया काय आहेत या संदर्भात, ह्या नेते लोकांच्या अशा भाईगिरी दादागिरी संदर्भात आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांसंदर्भात, तर नक्कीच आपण प्रतिक्रिया द्या. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा, कमेंट करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय भारत.